नमस्कार, तर इंद्रायणी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की गोपाळ खूपच टेन्शनमध्ये असतो. आता तेव्हाच तिथे पप्या येतो आणि गोपाळला म्हणतो की भूक लागली पोटाला, घरी जाऊया ना. तेव्हा गोपाळ रागाने पप्प्याला म्हणतो की हां ठीक आहे, जरा एक पाच मिनटं थांब, बोलायचं आहे मला. तेव्हा पप्प्या म्हणतो की गोपाळ महाराज, अहो गरीबाला असं करू नका अहो, चला ना घरी. तेव्हा गोपाळ म्हणतो की पप्प्या तुझी किरकिर नको, जरा थांब बघू तू. तेव्हा पप्प्या टेन्शनमध्ये येतो आणि म्हणतो की शाळा सुटून दहा मिनिटे झाली आहेत, अजून मी काय खाल्लं नाही आहे, माझ्या पोटात ना उंदरं डिस्को डान्स करतायत. तेव्हा गोपाळ म्हणतो की अरे काय होत नाही रे, थांब जरा. तेव्हा पप्प्या म्हणतो की काय होत नाही म्हणजे चक्कर येते मला खाल्लं नाही तर. तेव्हा गोपाळ चिडून म्हणतो की पप्प्या तुला काय काय झालं रे, भस्म्या बिस्म्या झाले काय, बघेल तेव्हा नुसतंच खायचं खायचं, जरा गप्प बस. आणि तुला गप्प बस म्हणून सांगितलंय ना, माझ्या डोक्यात काय काय विचार चालू आहे ते तुला माहिती आहे का, उगाच फालतूची किरकिर किरकिर नको लावूस मागे. तेव्हा पप्प्या गोपाळकडे बघत म्हणतो की पण तू एवढा का चिडलायस, काय मॅटर झालाय? तेव्हा गोपाळ म्हणतो की हो मॅटर झालाय, इंदूला खूप मोठा प्रॉब्लेम झाला रे पप्प्या. तेव्हा पप्प्या विचारतो की काय बोलतोय काय, ती तुला काय बोलली का? यावर गोपाळ म्हणतो की पप्प्या अरे ती काय बोलली नाही, हाच मोठा प्रॉब्लेम आहे. तेव्हा पप्प्या हसत म्हणतो की हां म्हणजे तुमच्या दोघांचं भांडण झाले असं सांग की, तुम्ही दोघं भांडण करता आणि मला मध्ये घेता आणि परत मी मध्ये आल्यावर तुम्ही दोघं एक होता आणि मला तोंडावर पाडता. यावर गोपाळ म्हणतो की तसं नाही आहे रे पप्प्या, सिरियस विषय होता, तुला मला काहीतरी सांगायचं होतं. तेव्हा ती भामा काकू आहे ना, ती मध्येच टपकली, इंदूला मला काहीतरी सांगायचं होतं रे. तेव्हा पप्प्या म्हणतो की अरे ती तिची काकू आहे ना, मग ती मध्ये येणारच. आणि विचारतो की बरं मला सांग गोपाळ, तिचे काका काकू तिला मुंबईला नेणार का रे? म्हणजे मुंबईला नेणार ते भारीच आहे की, पण बिचारीला शाळा सोडावी लागणार आणि आपल्या टीममधून एक बॅट्समन पण कमी होणार ना. आणि म्हणतो की पण जाऊ दे, बिचारी जिथे जाईल ना तिथे ती चांगली खेळेल. तेव्हा गोपाळ खूप चिडतो आणि रागाने पप्प्याला म्हणतो की एक गप्प बस रे, काय पण काय बोलू नकोस हा, विषय कुठला आणि बोलतोय काय, एवढा सिरियस विषय चालू आहे इकडे आणि डायरेक्ट क्रिकेट मॅचवर गेलास तू, गप्प बसायचा, बोलायचं नाही, तिथे बस खाली, गप्प बस, हाताची घडी आणि तोंडावर बोट, काही बोललास तर ना असा मारेल ना. तेव्हा पप्प्या घाबरून तोंडावर बोट ठेवून तिथे बसतो. आता गोपाळ पप्प्याला म्हणतो की आता मी जे काही बोलेन ना ते शांतपणे ऐकून घे. काय झालं माहिती आहे का, इंदू टेन्शनमध्ये होती रे, इंदू मला काहीतरी सांगायचं होतं तिला आणि ती सांगणारच होती, तितक्यात ती भामा काकू तिथे टपकली आणि ती आली ना तेव्हा इंदू घाबरली, इंदू घाबरली, अरे अरे एक पण शब्द बाहेर नाही पडला तिच्या ते तोंडातून आणि भित्रट मांजर असतं ना तशी घाबरली ती, एवढा सिरियस विषय आहे रे हा. तेव्हा पप्प्या म्हणतो की इंदू घाबरली, हे इंदू घाबरत नाही. तेव्हा गोपाळ म्हणतो की पण पप्प्या आज इंदू खरंच घाबरली होती रे, अरे मी बघितलं तर. यावर पप्प्या म्हणतो की मग काय, तर डेंजर आहे. यावर गोपाळ म्हणतो की हेच की खूप डेंजर आहे रे काहीतरी. आणि म्हणतो की पप्प्या आपल्याला कळायला पाहिजे की इंदूच्या मनात काय चाललंय, काय घडतंय नक्की, काय होतंय इंदूला, हे सगळं आपल्याला कळायला पाहिजे की नाही, तू सांग बघू. आता पप्प्या घाबरत घाबरत गोपाळला म्हणतो की मी जरा खाऊ का? तेव्हा गोपाळ खूप रागाने पप्प्याकडे बघायला लागतो. आता पप्प्या गोपाळला असं बघताना पाहून खूपच घाबरतो आणि म्हणायला लागतो की नाही म्हणजे ते खाऊन आलं की मला सुचतं ना. तेव्हा गोपाळ इकडे तिकडे बघायला लागतो आणि एक काठी उचलतो आणि रागाने पप्प्याला काठी उगारत म्हणतो की चल निघ इथून तू पहिला, पटकन निघ इथून. तेव्हा पप्प्या घाबरत म्हणतो की ते खाऊन येतो. यावर गोपाळ म्हणतो की तू खाऊ नये नाहीतर आणखी काही करू नये, पण आधी निघ इथून. तेव्हा पप्प्या तिथून हळूहळू घाबरत निघून जातो. आता गोपाळ पप्प्यावर खूपच चिडलेला असतो आणि तो ओरडून म्हणतो की सगळे बोलबच्चन आहात तुम्ही, काहीच कामाचे नाही आहे. आणि म्हणतो की आता मलाच काहीतरी करावं लागणार आहे. तर दुसरीकडे आपण पाहतो की मंदिरात सर्वजण जमलेले असतात. आता आप्पा श्रीपतला म्हणतात की श्रीपतराव, एका अन्यायावर सात अन्याय हे काय उत्तर नसतं बरं का. यावर मोठ्या बाई चिडून म्हणतात की आणि तात्यारावांच्या नातीला आश्रय देणारे, तिला बालकीर्तनकार म्हणून उभं करणारे दिग्रजकरच होते, हे कुणीही विसरू नये. आता आप्पा मोठ्या बाईंना शांत करत म्हणतात की अहो मोठ्या बाई बोलतोय ना आम्ही. आणि ते म्हणतात की हे बघा तुम्ही तुमच्या रागावरती कंट्रोल घाला बरं का. आता श्रीपत हसायला लागतो आणि मोठ्या बाईंना म्हणतो की घराबाहेर काढलं तरी अजून अकड नाही गेली बरं का, आता गावाबाहेरच काढावं लागतंय वाटतं. तेव्हा मोठ्या बाईंना खूप राग येतो. आता आप्पा श्रीपतला म्हणतात की श्रीपतराव जरा मापात राहायचा, हे गाव कायम व्यंकू महाराज दिग्रजकर यांच्या पाठीशी उभं राहिले आणि तेव्हाही राहिलं राहील बरं का. आता जोपर्यंत आमच्याकडे कोणी येत नाही तोपर्यंत आम्ही कुणाच्या खाजगी भानगडीत पडत नाही. मोठ्या बाई आज आमच्याकडे स्वतःहून आले होते, जे जे त्यांच्यासाठी करावं लागेल ना ते ते करू आम्ही. तेव्हा महाले मास्तरसुद्धा म्हणतात की बरोबर आहे आप्पा, सगळं करू आपण. यावर श्रीपत हळूच म्हणतो की करा, आणि आप्पांना म्हणतो की बरं मोठ्या बाई तुमच्यासाठी खऱ्या आणि मी खोटं वाटतोय का तुम्हाला, काय करणार काय तुम्ही? तेव्हा महाले मास्तर म्हणतात की कायद्याकडे दाद मागणार, समजलं का? तुम्ही अतिशय चुकीच्या पद्धतीने व्यंकट महाराजांच्या परिवाराला बेघर केले. यावर श्रीपत म्हणतो की केलं, पण का केले माहिती आहे ना? यावर आप्पा म्हणतात की यावर सामोपचाराने सुद्धा तोडगा निघू शकला असता ना. यावर श्रीपत म्हणतो की मग काल काय केलं मी? काल तर सामोप सामोपचारानेच बोलत होतो ना मी, अंगावर कोण आलं माझ्या? आता मोठ्या बाई हे सगळं ऐकून रागाने म्हणतात की राहू द्या आप्पा, काही लोकांना ना चपलेची भाषा समजते. आता श्रीपत हसायला लागतो आणि म्हणतो की सो चुहे खाकर ढेकर देऊन आनंदीबाई इथेच उभ्या आणि तुम्ही काय करा सपोर्ट त्यांना, त्या माझ्याशी इंदूशी कसंही वागल्या, कितीही घालून पाडून बोलल्या तरी सपोर्ट करा. आणि म्हणतात की या बाळंभटांना विचारा कोणीतरी, ज्यावेळेस इथं ते मंदिरात यायचे ना सकाळी आरतीला, त्यावेळेस ती पोरगी इथे झोपलेली असायची थंडीत कुडकुडत. आता श्रीपद महाले मास्तरांना विचारतो की महाले मास्तर मला सांगा की शाळेत येताना कधीतरी तिच्याकडे डब्बा दिसला का तुम्हाला? शाळेत तर जाऊ द्या ओ, पण घरातसुद्धा शिळंपाकं करून घालायची ही बाई तिला.
तेव्हा मोठ्या बाई मोठ्याने ओरडून म्हणतात की ओ काय पण काय बोलताय, उचलली जीभ लावली टाळ्याला. आणि त्या सर्वांकडे बघत म्हणतात की आणि तुम्ही सर्वजण बघत काय बसलाय. तेव्हा श्रीपद म्हणतो की हे पुराव्यानिशी साबित करू शकतो मी, घालून पाडून किती बोलायचं तुम्ही तिला, एवढंच लेकरू आहे, एवढंच ते लेकरू आहे, किती काम करून घ्यायचं तुम्ही तिच्याकडून, सारखं तिला आईबापाला खाल्लं आईबापाला खाल्लं असं टोमणं मारायचा. अहो कधीतरी नाव घेतलं का तोंडातून तुम्ही तिचं? आणि इथे बसलेल्या प्रत्येकालाच ते माहिती आहे. आणि ते आप्पाला तो आप्पाला विचारतो की काय आप्पा, तेव्हा मोठ्या बाई रागात म्हणतात की काही बोलायला लागलाय हा माणूस. आता श्रीपद म्हणतो की याला म्हणतात चोराच्या उलट्या बोंबा. मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात आता आणि म्हणतात की गोविंद महाराजांच्या थोरल्या सुनबाईचे वाभाडे काढताय तुम्ही आणि आमच्याच घरातून बाहेर हाकलतोय आणि आम्हाला चोर म्हणतोय हा माणूस. तेव्हा आप्पा म्हणतात की श्रीपतराव चुकलात बरं का तुम्ही, अहो दिग्रजकरांच्या वाड्यातून तुम्ही त्यांनाच. तेव्हा श्रीपद मध्येच आप्पांना थांबवत म्हणतो, अहो नाही आप्पा, वाडा त्यांचा आहे का, सिद्ध करा मला, मला काही प्रॉब्लेम नाही, माझ्या पुतणीच्या कीर्तनाचे पैसे घशात घालायचा प्रयत्न करणारी ही बाई आहे आणि तुम्ही हिला सपोर्ट करताय. तेव्हा मोठ्या बाई जोरात ओरडून श्रीपतला म्हणतात की करणार, कारण तुम्ही तोतया आहात. तेव्हा श्रीपत म्हणतो की तोतया ठीक आहे, मग खरंच खरं आणि खोट्याचं खोटं होऊनच जाऊ द्या, नाही अब्रू नुकसानकीचा दावा ठोकून कोर्टात खेचलं ना तर नाव नाही सांगणार श्रीपत वाडीकर, या विठूच्या वाडीचा वाडीकर श्रीपत वाडीकर. तर दुसरीकडे आपण पाहतो की भामा इंदूचा हात पकडून तिला ओरडत असते आणि तिला विचारत असते की खरं खरं सांग, काय सांगणार होतीस त्या गोप्याला. तेव्हा इंदू घाबरत म्हणते की काय सांगत होते, काहीच नाही. तेव्हा भामा म्हणते की असं मारेल ना खोटं बोललीस तर, मी ऐकले ना माझ्या कानाने, गोपाळ माझे काका लय दीड शहाणेपणा करू नको, भामा नाव आहे माझं, दीड शहाणेपणा करणाऱ्या लोकांना चांगलं ओळखायला येतात मला आणि मग मी सोयीने त्यांचा बंदोबस्त करत असते, सांग लवकर सांग की मारू तुला. इतक्या तितक्या तिथे श्रीपत येतो आणि भामाला ओरडतो आणि म्हणतो की भामे काय गं उठसूट मा नुसतं मारत असतेस तू तिला, माझ्या पुतणीला मारायचं नाही आहे तुला सांगून ठेवतोय. तेव्हा भामा म्हणते की एक नंबरची आगाऊ कार्टी आहे तुझी पुतणी, गुपित फोडणार होती आपलं, बरोबर बरं झालं मी वेळेत जाऊन पोहोचले, नाही तर कार्यक्रम झाला असता, मग तूच सांगत होतास ना की शाळेत पाठव म्हणून पाठवलं. तेव्हा श्रीपद म्हणतो की मला स्पष्टपणे सांग की काय केलं हिने. तेव्हा भामा सांगते की तो व्यंकू महाराजांचा गोप्या आहे ना, त्याला सांगत होती की माझे काका काकू तितक्यात मी जाऊन तिथे पोहोचले. आता श्रीपत इंदूला म्हणतो की इकडे ये बाळा, मला सांग तुला किती वेळा सांगायचं, आज शेवटचं सांगतो, नाही नाही शेवटचं करतो, त्या अधोक्षजची तुला काळजी नाही का गं वाटत, तुला आवडत नाही तो, जीवाची पर्वा करत नाहीस का तू त्याच्या. तेव्हा इंदू खूप घाबरून श्रीपतकडे बघत असते. आता श्रीपत भामाला म्हणतो की मला तर भामे त्या अधोक्षजची दयाच येते बघ, बिचारा अधोक्षज, हिच्या चुकीची शिक्षा आता त्याला मिळणार. तेव्हा इंदू खूप घाबरते. आता भामा श्रीपतला विचारते की काय करणार आहेस तू? तेव्हा श्रीपत म्हणतो की मी नाही काय करणार आहे, अधोक्षज पाण्याखाली जाणार आणि वर येणारच नाही, म्हणजे मी येऊ देणारच नाही. म्हणजे बघा अधोक्षज आधी घरातून बाहेर गेला, आता जगाच्या बाहेर जाईल. तेव्हा इंदू खूप घाबरते आणि रडायला लागते. आता श्रीपत म्हणतो की बिचारा अधोक्षज, अधोक्षजचा गेम फिनिश. आता यानंतर आपण पाहतो की इंदू हळूहळू वाड्याच्या बाहेर येते आणि स्वतःशीच म्हणते की इंदू, भामा काकू नाही आहे तोपर्यंत इथून गुल झालेलं बरं, असं म्हणून ती जायला लागते. तितक्या समोरून श्रीपत येतो. आता इंदू श्रीपतकडे बघून म्हणते की श्रीपत काका. आता श्रीपत इंदूला बघतो आणि भामाला आवाज द्यायला लागतो की भामे, ए भामे. आता तो इंदूकडे आश्चर्याने बघायला लागतो आणि मनातच म्हणतो की हिला एकटीला सोडून कुठे गेली ही भामे, जबाबदारी नावाची गोष्टच मिसिंग आहे हिच्यात. आणि तो इंदूला म्हणतो की तुला दिसतंय ना, जीव तोडून हाक मारतोय मी तिला, तुला तोंड उघडून सांगता येत नाही का कुठे गेली ती? तेव्हा इंदू अडखळत सांगते की मला नाही माहिती, मला नाही सांगितलं काकूने. तेव्हा श्रीपत म्हणतो की माणूस तेव्हाच घाबरतो जेव्हा त्याच्या मनात काहीतरी शिजत असतं, आणि म्हणतो की पळून जायचा विचार करत होते ना. तेव्हा इंदू घाबरून श्रीपतकडे बघायला लागते आणि घाबरत म्हणते की नाही. यावर श्रीपत म्हणतो की पळून जायचा विचार पण करायचा नाही हा, हे अधोक्षजच्या जीवासाठी खूप घातक आहे. माहिती आहे ना काय होणार, आधी पाणी, पाण्याच्या खाली अधोक्षज आणि मग पाण्याच्या वर अधोक्षज, कळलं? इतक्यात तिथे पप्या धावतच येतो आणि इंदूला म्हणतो की इंदे चल पटकन. यावर इंदू विचारते की कुठं? आता पप्या सांगतो की तिकडे आदू. तेव्हा इंदू खूप घाबरते आणि म्हणते की आदू, आदूचं काय? तेव्हा पप्या सांगतो की त्याला श्वास घेता येत नाही आहे. हे ऐकून इंदू खूप घाबरते आणि म्हणते की श्वास घेता येत नाही आहे असं कसं? आणि ती श्रीपतकडे बघायला लागते. आता पप्या सांगतो की तो नदीत पडला होता. हे ऐकून इंदू खूपच घाबरते. इकडे कानोबा आणि महाले मास्तरसुद्धा धावतच नदीकडे निघालेले असतात आणि जाता जाता पप्याला आणि इंदूला आवाज देत म्हणतात की ए पप्या, इंदू चला लवकर नदीकडे. आता पप्या त्यांच्या पाठीपाठी धावतच तिथून जातो. आता इंदूसुद्धा पप्याच्या पाठी जाणार तितक्या श्रीपत इंदूचा हात पकडतो आणि म्हणतो की थांब. तेव्हा इंदू घाबरून श्रीपतकडे बघायला लागते. आता श्रीपत हसत म्हणतो की वाचला ना तो, मग मी काही केलेलं नाही आहे. इंदू खूपच रडायला लागते आणि श्रीपतला म्हणते की अरे बघून येते ना मी त्याला. तेव्हा श्रीपत म्हणतो की गरज नाही, शाळा सोडून दुसरी कुठेही बाहेर जायचं नाही, विचारसुद्धा करायचा नाही, कळलं का? तर दुसरीकडे आपण पाहतो की आदूला सर्वजण घरी घेऊन येतात. आदू बेशुद्ध झालेला असतो आणि सर्वजण खूपच घाबरलेले असतात. आता मोठ्या बाई खूप रडत असतात आणि आदूला म्हणत असतात की अधोक्षज काय झालं रे बाळा तुला, उठ अधोक्षज, असं म्हणून त्या खूप रडत असतात. आणि त्या रडत म्हणतात की काय चाललंय हे काहीच कळत नाही आहे. एका मागून दुसरं, दुसऱ्या मागून तिसरं, तिसऱ्या मागून चौथं, सगळी संकटच येत आहेत. हे सगळं ना त्या कार्टीमुळेच झालं आहे, बाकी काय नाही. दिग्रजकरांचं नाव गेलं, शेत गेलं, घर गेलं, सगळं गेलं. आता माझ्या अधोक्षजला हे असं होऊन बसलं. तेव्हा शकुंतला, गोपाळ आणि व्यंकू महाराज खूप रागाने मोठ्या बाईंकडे बघायला लागतात. आता व्यंकू महाराज मोठ्या बाईंना म्हणतात की वहिनी उगीच कुठल्याही गोष्टीचा संबंध तुम्ही इंदूशी जोडू नका, आता तिने काय केलं यात. यावर मोठ्या बाई म्हणतात की किती परधर्जिने आहात हो तुम्ही, माझं पोरगं तिथं वर हात टेकून आलं तरीसुद्धा तुम्ही तिचीच बाजू घ्या, इथे आपल्या लोकांचं काही होऊ दे, तिला कोणी काय बोललं ना तर तुम्हाला चालत नाही, कसला हा अट्टहास आहे. आणि त्या खूप रडायला लागतात आणि आदूला उठवायला लागतात की अधोक्षज उठ बाळा. आता मोठ्या बाई गोपाळकडे बघायला लागतात आणि म्हणतात की गोपाळ तू होतास ना अधोक्षज बरोबर, मग हा पाण्यात गेलाच कसा, तू नाही थांबवलंस का याला? तेव्हा गोपाळ म्हणतो की मला नाही माहिती मोठ्या बाई, मी पण नव्हतो आणि फंटा गँगमधलं सुद्धा कोणीच नव्हतं. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात की मग हा तिथे पाण्याच्या जवळ काय करत होता आणि कुणीच कसं बघितलं नाही याला. आता व्यंकू महाराज म्हणतात की ज्याने कोणी वाचवले ना त्याचे खरंच आभारच मानले पाहिजेत, विठुरायाच त्याच्या रूपाने पावलाय आपल्याला. तर दुसरीकडे आपण पाहतो की इंदू खूप रडत असते आणि ती रडत श्रीपतला विचारते की अधोक्षज पाण्यात कसा काय पडला. तेव्हा श्रीपत सांगतो की मी एवढा धक्का दिला त्याला. इंदू आश्चर्याने विचारते की तू त्याला धक्का दिलास? यावर श्रीपत सांगतो की हो मीच त्याला धक्का दिला, मग त्याची बुडबुड घागरी झाली, म्हणजे आधी त्याला पाण्यात ढकललं, मग त्याने चार पाच गटांगळ्या खाल्ल्या, मग असा हात दिला आणि बाहेर काढला, म्हणजे मारणारा मीच आणि वाचवणारा सुद्धा मीच. हे सगळं ऐकून इंदूला खूप वाईट वाटतं आणि ती र खूप रडायला लागते. आता श्रीपत इंदूला म्हणतो की कळलं तुला, मी फक्त कोरड्या धमक्या देत नाही हा, जे बोलतो ना तेच करतो. इंदू रडत श्रीपतला म्हणते की अरे त्याने तुझं काय वाईट केलंय, नको वागू त्याच्याशी सूडबुद्धीने. तेव्हा श्रीपत म्हणतो की वागावं लागतंय, कारण दुसरा पर्यायच नाही आहे ना माझ्याकडे, तुझ्यावर वचक ठेवायचा म्हणजे कुणाला काहीतरी करावं लागणारच ना मला. तेव्हा इंदू म्हणते की तुला जमीन पाहिजे ना घे, पण व्यंकू महाराजांच्या कुटुंबाला कोणालाही काही त्रास देऊ नकोस. तेव्हा श्रीपद म्हणतो की पण आम्ही सांगतो तसं वागलीस तर त्यांच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. खरंच अगं शब्दाचा पक्का माणूस आहे मी, मी म्हटलं होतं ना की तू काही बोललीस तर तो पाण्यात पाण्याच्या खाली जाशील का मग आता काही सांगायला तिकडे? तेव्हा इंदू नाही म्हणते. आता श्रीपद विचारतो की मग आता काय करायचं? इंदू डोळे पुसत म्हणते की तुम्ही सांगाल ते ऐकायचं. आणि श्रीपद इंदूला चॉकलेट देत म्हणतो की हुशार ग माझी पुतणी, हे बघ. आता इंदू मान डोलावूनच नाही म्हणून सांगते. तेव्हा श्रीपदला खूप राग येतो आणि श्रीपद जोरात इंदूवरती ओरडत म्हणतो की घे. तेव्हा इंदू घाबरत श्रीपदच्या हातातील चॉकलेट घेते. आता श्रीपद इंदूला रागाने म्हणतो की फोडते. तेव्हा इंदू घाबरत घाबरत ते चॉकलेट फोडते. आता तेव्हा श्रीपद इंदूच्या हातातील चॉकलेट हिसकावून घेतो आणि स्वतःच खायला लागतो आणि हसायला लागतो. इंदू खूप शॉक होऊन श्रीपदकडे बघत असते. तर दुसरीकडे आपण पाहतो की व्यंकू महाराज विठुरायासमोर हात जोडून उभे असतात आणि ते विठुरायाला म्हणतात की विठुराया काही चुकलं का आमच्या हातून, मग एवढी कठोर परीक्षा का घेतोयस तू आमची, एकाकी बेघर झालो, आज तर आमच्या आदूच्या प्राणावर बेतलं होतं, पोरगं जाता जाता वाचलं विठुराया, विठुराया, मला माहिती आहे तुझ्या भक्तांची वारंवार परीक्षा घेत असतोस तू, पण जी काही परीक्षा घ्यायची आहे ना ती आमची घे, आमच्या निष्पाप पोरांची नको. त्यांच्या वाटचे जे काही भोग भोगायचे असतील ना ते आम्ही भोगू विठुराया, पण त्यांच्यावर तुझी कृपादृष्टी कायम ठेव, त्यांना काही होऊ देऊ नकोस विठुराया. आणि ते खूप इमोशनल होतात. आणि आजचा भाग इथेच संपतो. धन्यवाद.